लक्ष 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 लक्ष.
दि लासलगाव मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडच्या विंचूर शाखेचं उद्घाटन. दि लासलगाव मर्चंट को ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, लासलगाव विंचूर येथील चौथ्या शाखेचं उद्घाटन सोमवारी संपन्न झाले. भारतीय रिझर्व्ह बँकेचे संचालक सतीश मराठे यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. या ठिकाणी लासलगाव मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या शाखेचं उद्घाटन करण्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून विंचूरकरांनी केली होती. आता या शाखेचा उद्घाटनामुळे विंचूरकरांची ही मागणी पूर्ण झाली असून विविध प्रकारचे कर्ज, मुदत ठेवी, लॉकर्स अशा विविध सुविधा दि लासलगाव मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेने उपलब्ध करून दिल्याने विंचूरकरांना आता दुसऱ्या ठिकाणी लांब जाण्याची गरज पडणार नाही. यामुळे दिवसेंदिवस ठेवीदारांच्या संख्येत वाढ होत असल्याचं या उद्घाटनाप्रसंगी सांगण्यात आलं. अध्यक्ष CA Ajay Brahmecha यांनी बँकेच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या सुविधांची माहिती घेत आपला मनोगत व्यक्त केलं. यावेळी केक कापून अजय शेठ ब्रह्मेचा यांचा अभिष्टचिंतन सोहळा साजरा करण्यात आला. आलेल्या सर्व मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. दि लासलगाव मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, लासलगाव विंचूर येथील शाखेच्या शुभारंभ निमित्त सर्व संचालक मंडळ, ठेवीदार, नागरिक उपस्थित होते.
आदरणीय मराठे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
भारताचं बँकिंग हे अत्यंत स्ट्रॉंग, रोबस्ट स्थितीत आता आहे. Deposit growth, NPA, net NPA आपण नेहमी ऐकतो. यंदाच्या वर्षीचे रिझल्ट फायनल आल्यावरच नक्की आपल्याला कळेल, पण भारताच्या बँकिंग
सूरज भोग.
कोणाचं? काकांचं आहे ना.
अतिशय अभिमानाची गोष्ट आहे आपल्या सर्व परिसरासाठी की ते रिझर्व्ह बँकेचे जे संचालक आहेत त्यांच्या हस्ते होत आहे. आणि खरं म्हटलं तर शाखा किती पुढे जाणार आहे हे आत्ताच दिसतंय. ज्यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे त्याच्यावरूनच अंदाज येतोय की शाखा पुढे जाऊन किती चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. सहकारी बँक ही सर्वांना सोबत घेऊन सहकाराने काम करणारी एक संस्था असते. काही महिन्यांपूर्वी गव्हर्नर साहेबांकडून एक वक्तव्य आलं होतं की बँकांमधील पैसा बँकांमधून निघून कॅपिटल मार्केटमध्ये जातोय, तर बँकांमध्ये थोडीशी नाराजी आणि थोडंसं प्रेस मीडियाने थोडंसं निगेटिव्ह वातावरण तयार केलं होतं. परंतु मराठे साहेबांच्या 5च मिनिटाच्या बोलण्याने मला कळालं की तसं काही नाही आहे. बँकिंगमध्ये अतिशय चांगला स्कोप आहे आणि जर चांगल्या व्यक्तींच्या हाती बँक असेल, निर्णय योग्य पद्धतीने.
धन्यवाद. धन्यवाद. सहकार क्षेत्रातील अतिशय धन्यवाद. आदरणीय.
हो. या गावचे प्रथम नागरिक सचिन भाऊ दरेकर यांचा सत्कार श्रीयुत रत्नाकर कदम साहेब यांचा सत्कार यांनी करावा. यानंतर जेवणाचा कार्यक्रम आहे, आपण कृपया जाऊ.
धन्यवाद, धन्यवाद.
गोड कार्यक्रम म्हणजे आभार प्रदर्शन. मगाशी मी त्या संचालक मंडळाची यादी बघत होतो. वारसा लाभलेलं गाव. सुनील शेठ मालपाणी यांना मी विनंती करतो, कृपया व्यासपीठावर यावं. या विंचूर गावाला
अविनाश मगर, मीनाक्षी मगर आहे आईचं नाव आहे.
यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. श्रीयुत जवेरलालजी ब्रह्मेचा यांचा सत्कार श्रीयुत अशोकरावजी गवळी यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. श्रीयुत दगडूशेठजी गुरखा यांचा सत्कार श्रीयुत किसनरावजी दराडे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
त्या शाखेचं या ठिकाणी उद्घाटन आज भारतातल्या रिझर्व्ह बँकेचे संचालक श्री सतीशजी मराठे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी आज झालं. आणि ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष जयदत्तजी होळकर साहेब, माझ्यासोबत नाशिकहून आलेल्या महाराष्ट्र सहकार भारतीच्या अध्यक्षा शशीताई आहेरे, येवला जनता बँकेचे अध्यक्ष बनकर अण्णा, या रमेश शेठ शिंदे, वसंतरावजी पानगावने, साधनाताई या ठिकाणी ह्या बँकेचं अध्यक्षपद भूषवलेलं श्री दगडूशेठ बोत्रा, ह्या बँकेचं पद ज्यांनी अध्यक्ष भूषवलं आहे आमचे वडील योगेश शेठ ब्रह्मेचा, विंचूरचे उद्योगपती आणि सुनीलजी मालपानी, विंचूरचे सरपंच दरेकर सर, आज परत विंचूरमधून ज्यांना बँकेच्या अध्यक्षपदाची संधी भेटली असे मित्र निरंजन भट्टडजी, महाराष्ट्र फेडरेशनचे डायरेक्टर रत्नाकरजी कदम, या लासलगावचे प्रथम नागरिक आणि सरपंच अफजलजी शेख, नाशिक मर्चंट बँकेचे संचालक व आमचे मार्गदर्शक श्री दायमा सर आणि लासलगावातच जनता बँकेचं काम उत्कृष्टपणे चालवतात असे शांतनू पाटील आणि ज्यांना आता आजच सहकार भारतीचे महाराष्ट्र प्रदेशचे समन्वयक म्हणून त्यांनी जे काम पाहणार आहेत आमच्यासोबत आलेले शरदजी जाधव, या सर्वांचं मी या ठिकाणी लासलगाव मर्चंट बँकेतर्फे हार्दिक स्वागत करतो. तसंच आमच्या म्हणजे फार कमी वेळेमध्ये आम्ही लोकांना या ठिकाणी आमंत्रित केलं आणि त्याच्यातल्या त्याच्यात मी तर क्षमा मागतो का मागचे 5-6 वर्ष मी स्वतः शहरात नसल्यामुळे मला प्रत्येकाशी भेटता आलं नाही, मला प्रत्येकाशी त्या ठिकाणी आमंत्रण पर्सनली देता आलं नाही, पण आमच्या संचालक मंडळाने प्रत्येक ठिकाणी जाऊन त्या पद्धतीने जसं जमेल त्या हिशोबाने प्रत्येकाला आमंत्रण देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. लासलगाव पंचक्रोशीत जवळपास 80 वर्षापूर्वी या बँकेची स्थापना राधाकृष्ण डागा असो, विशाल शेठ ब्रह्मेचा असो, श्रीराम शेठ कलोड असो, श्रीराम डागा असो, ह्यांनी त्यावेळी ह्या बँकेची मुहूर्तमेढ 1944 साली खरं म्हणजे या ठिकाणी केली. अवैधपणे स्वातंत्र्यापूर्वी ह्या बँकेची त्या ठिकाणी खरं म्हणजे स्थापना झाली आणि जवळपास 80 वर्ष ही बँक सतत या ठिकाणी या भागातल्या सर्वसामान्य जनतेसाठी, सर्वांसाठी एक आर्थिक
तिच्यामध्ये ते नेहमी त्या अर्थसंकल्पापूर्वी सहकार क्षेत्राचं प्रतिनिधित्व करण्याचं काम करत असतात. आणि 2015 साली इफकोकडनं जो सहकार रत्न नावाचा पुरस्कार मिळाला, महाराष्ट्रातल्या एकमेव व्यक्तीला तो पुरस्कार मिळाला, ते व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय सतीशजी मराठे साहेब. त्यांचा सत्कार या लामको बँकेचे चेअरमन आदरणीय अजय शेठ ब्रह्मेचा यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
आणि उपस्थित बंधू भगिनी, आजचा कार्यक्रम मी म्हणतो की सुरुवात आहे. आपल्यापैकी काही जणांना माहीत असेल, पण सगळ्यांना माहीत नसेल की बँकेला एक शाखा नाही, आणखी एकंदर तीन शाखांचं लायसन्स मिळालं. ही त्यातली पहिली आज विंचूरची शाखा आहे. आणखी दोन शाखा डिसेंबरच्या आत ओपन होतील आणि एका अर्थाने 100% ग्रोथ या वर्षात ही बँक एक्सपान्शनच्या दृष्टीने अचीव करणार आहे. बँकिंग रेग्युलेशन ॲक्टमध्ये 2020 साली केंद्र सरकारने बदल केला, त्यावेळेला महाराष्ट्रात त्याच्याविरुद्ध खूप उलटसुलट बोललं गेलं, चुकीची माहिती दिली गेली. पण आज आपण 5 वर्षांनी जर का नागरी सहकारी बँकेचा परफॉर्मन्स बघितला तर असं लक्षात येईल की गेल्या 5 वर्षातचे जर का अहवाल सगळे बघितले तर ह्या वर्षी संपलेल्या 2024ला जे रिझल्ट्स आहेत ते सर्वात चांगले आहेत. 75%हून अधिक बिझनेस नागरी सहकारी बँकिंग सेक्टरचा हा ए आणि बी रेटेड बँकेत होतो. मीडियामध्ये सहकारी बँकांमध्ये पैसे ठेवावे, ते सुरक्षित आहेत का वगैरे उलटसुलट चर्चा होते आणि म्हणून मी अजय भाऊंना विनंती अशी करेन की यावर्षीचा तुमचा जेव्हा अहवाल येईल तेव्हा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकिंग सेक्टरचा परफॉर्मन्स हा
समारंभ भारतीय रिझर्व्ह बँकेचे ज्येष्ठ संचालक माननीय श्री सतीशजी मराठे साहेब यांच्या शुभ हस्ते पार पडला. या उद्घाटन कार्यक्रमासाठी माननीय श्री मराठे साहेब यांच्या व्यस्त दिनचर्येतून आपल्यासाठी त्यांचा अमूल्य वेळ देऊन हजर राहिले, त्याबद्दल मी बँकेचे सर्व संचालक मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानते. या विंचूर शाखेच्या माध्यमातून विंचूर परिसरातील जवळपास 15 ते 20 गावातील व्यापारी, व्यावसायिक, खातेदार, सभासद यांना सर्व प्रकारच्या बँकिंगच्या सुलभ सेवा मिळणार आहेत. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा असे संचालक मंडळाच्या वतीने मी आवाहन करते. तसेच आजच्या या कार्यक्रमासाठी बहुसंख्येने सभासद हजर राहून या आनंद सोहळ्याचे भागीदार झाले, त्यांचेही मी आभार मानते. परिसरातील राजकीय क्षेत्रातील व बँकिंग क्षेत्रातील कुशल नेतृत्व करणारे सर्व मान्यवर, आमचे मार्गदर्शक हेही आवर्जून उपस्थित राहिले, त्यांचेही मी आभार मानते. परिसरातील सरपंच, उपसरपंच, विकास सोसायट्यांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, विविध संस्थांचे पदाधिकारी हेही उपस्थित राहिले, त्यांचेही मी आभार मानते. व्यापारी, उद्योजक, व्यावसायिक या सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहिले, त्यांचेही मी संचालक मंडळाच्या वतीने आभार मानते.
आजच्या या आनंद सोहळ्याच्या आनंदाची व संयोगाची बाब म्हणजे आपल्या बँकेचे अध्यक्ष माननीय श्री अजय भाऊ ब्रह्मेचा यांचा आज वाढदिवस आहे. अजय भाऊ हे राज्य व राष्ट्रीय स्तरावरील बँकांच्या शिखर संस्थेवर कार्यरत असून ही आपल्या बँकेसाठी अभिमानाची बाब आहे. त्यांचे कुशल नेतृत्व व मार्गदर्शन यामुळे आपल्या बँकेची सर्वांगीण वृद्धी होत आहे. त्यांना निरोगी आयुष्य, त्यांना निरोगी व यशस्वी वाटचालीसाठी आपल्या सर्वांतर्फे मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. त्यांनी आपल्या सर्वांतर्फे शुभेच्छा व सत्कार स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करते. तदनंतर कार्यक्रम संपुष्टात येत असून उपस्थित सर्व मान्यवरांनी स्नेहभोजन घ्यावे ही सर्वांना विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व विंचूरकर आणि लासलगावचे नागरिक बंधू भगिनींनो आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली या बँकेची वाटचाल चालू आहे, बँक फेडरेशनचे जे अध्यक्ष आहेत, सहकार, शिक्षण, सामाजिक क्षेत्रातलं जे युवा नेतृत्व आहे ते अजयजी ब्रह्मेचा. मित्रांनो, आज या विंचूर शाखेचा उद्घाटन सोहळा आहे. सहकार भारतीच्या वतीने या बँकेला शुभेच्छा देतो. या बँकेच्या प्रगतीचा आढावा बघितलेला आहे आणि एक रोल मॉडेल म्हणून ही बँक सगळीकडे सांगता यावी असं बँकेचं कामकाज आहे. या उद्घाटन प्रसंगी एक इच्छा म्हणजे एक व्यक्त करतो की आज एक योगायोगाचा दिवस आहे की ह्या बँकेचा उद्घाटन सोहळा आहे, चौथा शाखेचं उद्घाटन आहे आणि याचं नेतृत्व करणारे अजयजी, त्यांचा आज वाढदिवस आहे. त्या निमित्ताने बँकेच्या शुभेच्छा देतोच आहे, त्याचबरोबर सहकार भारतीच्या वतीने अजयजींचा आम्ही सत्कार करू इच्छितो. मी आमचे सहकार भारती
रिझर्व्ह बँक फक्त सीएचा रिपोर्ट शेवट काय आहे याला महत्त्व देते, जे तपासतात तेच आपल्या बँकेच्या शाखेचं उद्घाटन केलं. हा अतिशय योगायोग, सुवर्णयोग आहे. आपण आमच्या जनता सहकारी बँकेच्या वतीनं, येवला शहराच्या वतीनं आपल्या चौथ्या शाखेला शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द थांबवतो.
या उत्कट भावनेनं जपलेलं या बँकेचं नेतृत्व म्हणजे या बँकेचे अध्यक्ष, महाराष्ट्र पातळीवर या आर्थिक संस्थांचं नेतृत्व करणारे आदरणीय अजय शेठ ब्रह्मेचा साहेब, ज्या बँकेचा अध्यक्ष CA असेल, CA म्हणजे मला चार्टर्ड अकाउंटंट तर आहेतच, पण CA म्हणजे क्रिटिकल ॲक्टिव्हिटी सांभाळताना, त्याचबरोबर क्रिएटिव्ह एम पण सांभाळताना जेव्हा या संस्था पुढे घेऊन जात असतात तर त्यावेळेला नक्कीच या लोकांच्या माध्यमातून मदत होते.
त्या शाखेला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देते आणि या शाखेचं एका वटवृक्षामध्ये रूपांतर हो आणि त्याच्या खूप शाखा हो असं देखील मी या ठिकाणी सदिच्छा देते. आज आमचे बंधू, या बँकेचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र नागरी बँक फेडरेशनचे चेअरमन आदरणीय अजय भाऊ यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांचं माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने अभिष्टचिंतन करते आणि पुन्हा एकदा आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात आणि या बँकेच्या शाखेला आपण खूप मोठं करूया असं आपल्याला अभिवचन देते आणि थांबते. धन्यवाद.
आम्ही फक्त 6 महिन्यातच विंचूरची शाखा या ठिकाणी कार्यरत केलेली आहे. खरं म्हणजे मराठे साहेब हे अर्बन बँक डिव्हिजनमधून आपल्या RBIमध्ये काम पाहतात आणि त्या ठिकाणी संपूर्ण भारतात ते त्या ठिकाणी सर्व अर्बन बँका असो, बाकी सर्व बँकांना, पण स्पेसिफिकली अर्बन बँकांना ते फार मोठ्या प्रमाणाने मदत करत असतात. असलेल्या बँकांसाठी ते एक महत्त्वाचे असे सल्लागार. त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे ही त्यांना RBIमध्ये गव्हर्नमेंटनी दुसरी टर्म दिली. शक्यतो दुसरी टर्म कोणत्याच संचालकाला भेटत नाही, पण त्यांच्या कार्याची पावती म्हणून, त्यांचा असलेला अभ्यास म्हणून खरं म्हणजे या ठिकाणी त्यांना ही दुसऱ्यांदा त्या ठिकाणी संधी RBIचं संचालक होण्याचा एवढा मोठा मान त्या ठिकाणी त्यांना बद्दल त्याचाही अभिमान आम्हाला आहे. लासलगाव मर्चंट बँक याच्या 4 शाखा, ही चौथी शाखा या ठिकाणी झालेल्या आहेत. बाकी तिन्ही शाखा ह्या प्रॉफिटमध्येच चालतात पूर्णपणे. आणि RBIचे सर्व पॅरामीटर्स असो, संपूर्ण जे काही संपूर्ण पॅरामीटर्स असो, ते संपूर्णपणे पूर्णपणे पाळून कायम अवर्गात राहणारी ही बँक आहे. आणि सतत पुढं या भविष्यात सुद्धा मी जास्त वेळ घेत नाही, त्याचं कारण असं आहे की मराठे साहेबांना सुद्धा अर्जंट पुण्याला जायचं आहे, त्यांचं काही डॉक्टरांची अपॉइंटमेंट असल्यामुळे मी माझं म्हणणं थोडक्यात या ठिकाणी मांडतो, प्रस्तावना करतो. तुम्ही सर्व आले, तुमचं स्वागत करतो, धन्यवाद देतो. जय हिंद, जय सहकार. अशी कंटिन्यू आपली भूमिका त्या ठिकाणी मांडतायत. काही अधांतराने काही वर चढ खाली वरती या ठिकाणी झालं आणि त्यानुसार काही बँकेला काही वाईट दिवस बी आले, पण सुदैवाने तुम्ही बँकेवर ठेवलेल्या विश्वासामुळे, तुम्ही केलेल्यामुळे ती बँक आज परत एकदा उच्च शिखरावरती त्या ठिकाणी पोहोचले. बँकेचं डिपॉझिट सतत जवळपास वाढत चाललं आहे, जवळपास 160 कोटी रुपये डिपॉझिट त्या ठिकाणी झालेलं आहे. कर्ज हे जवळपास 70 कोटी आहे. बँकेने मागच्या याच्यामध्ये जवळपास 2.75 कोटीचा निव्वळ थोड नफा त्या ठिकाणी कमवला आहे आणि सतत 10% वरती डिव्हिडंड देण्याचा मागील 15 वर्षापासून बँकेने सतत प्रयत्न केला आहे. कधी 12%, कधी 10%, जेवढं शक्य आहे त्या ठिकाणी दिलं आहे. आणि खरं म्हणजे विंचूरकरांची आमच्याकडे, मराठी साहेब, विंचूरकरांची आमच्याकडं, विंचूर ही पंचक्रोशीतलं फार मोठं गाव आमच्या विभागात आहे आणि त्यांची सगळ्यांची मागणी मागील 6-7 वर्षापासून आमच्याकडं होती का विंचूरला शाखा असावी, पण मध्यंतरी 5-7 वर्ष शाखा काढण्यासाठी बंदी असल्यामुळे आत्ता जेव्हा परत शाखा चालू करण्याची जेव्हा परमिशन भेटली तर आम्ही मागच्या या इलेक्शन्समध्ये सगळ्या
चौथ्या शाखेच्या उद्घाटनासाठी म्हणून खास या ठिकाणी उपस्थित झालेले भारतीय रिझर्व्ह बँकेचे संचालक आदरणीय मराठे साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित आहिरीताई, साधनाताई, मंचावर उपस्थित लासलगाव मर्चंट बँकेचे अध्यक्ष, रामको बँकेचे माजी चेअरमन प्रकाश शेटजी दायमा, लासलगावचे सरपंच अफजलभाई शेख, विंचूरचे सरपंच सचिनजी दरेकर, सुनीलजी मालपाणी, रमेश शेटजी शिंदे, वसंत काका पानगामे, जेवरी भाऊ, मंचावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या शेतकरी बांधवांनो, खऱ्या अर्थानं अत्यंत आनंदाचा आणि महत्त्वाचा दिवस या विंचूरमधील लोकांसाठी, विंचूरच्या परिसरातील नागरिकांसाठी आजचा हा दिवस. गेल्या अनेक दिवसांपासून आपली जी मागणी होती की या भागामध्ये लासलगाव मर्चंट बँकेची शाखा त्या ठिकाणी सुरू झाली पाहिजे, ते सुरू करण्यासाठी सर्व संचालक मंडळ त्या ठिकाणी प्रयत्नशील होतं. रिझर्व्ह बँकेच्या असलेल्या काही नियमामुळे त्या ठिकाणी आपल्याला निश्चितच या ठिकाणी उशीर झाला. परंतु या ठिकाणी मराठे साहेबांनी आपल्याला सांगितले की कशा पद्धतीने या लासलगाव मर्चंट बँकेची ग्रोथ या ठिकाणी होत आहे आणि निश्चितच भविष्यामध्ये या ठिकाणी उघडायचे आहे, त्याला निश्चितच या रिझर्व्ह बँकेकडून कुठलीही अडचण असणार नाही, अशा पद्धतीचं मार्गदर्शन आपल्याला मराठे साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. ही फार आनंदाची गोष्ट आहे की रिझर्व्ह बँकेचे संचालक या ठिकाणी आपल्या लासलगाव मर्चंट बँकेचे या ठिकाणी कौतुक करतात. निश्चितच गेल्या अनेक वर्षामध्ये जे काही संचालक मंडळाने या बँकेच्या संदर्भामध्ये जे काही काम केलं, निश्चित त्याचा एक हे आपल्याला गौरवोद्गार त्यांनी काढले, त्याचा एक निश्चित या संचालक मंडळाला सुद्धा धन्यवाद आपण या ठिकाणी दिले पाहिजे. ज्या पद्धतीने
मी माननीय जयदत्त काका होळकर यांनी स्वीकारावी त्यांना विनम्र विनंती करतो.
आताच अध्यक्षपदाची जी सूचना आणली तिला मी आपणा सर्वांच्या वतीनं अनुमोदन देतो. महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये सहकार क्षेत्राची अतिशय मोठी मदत झालेली आहे, परंतु अशा या सहकारी संस्था स्थापन करणं आणि त्या प्रगतीपथाकडे घेऊन जाणं, ती प्रगतीपथाकडे जाण्यासाठी सुरू ठेवणं हे तितकंसं.
चौथ्या शाखेच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय काका, आदरणीय मराठे साहेब, उद्घाटक शशीताई आयरे, अंबादास अण्णा बनकर, सर्व सन्माननीय व्यासपीठ. आज डबल योग आहे. बँकेच्या शाखेचं उद्घाटन रिझर्व्ह बँकेच्या अधिकाऱ्यांच्या हस्ते व आमच्या भाऊंच्या वाढदिवसाच्या दिवशी होत आहे. मला सांगायला आनंद वाटतो की मी या बँकेवर काम केले अजय भाऊंच्या नेतृत्वाखाली. 15-20 वर्षापूर्वी डबघाईस गेलेली बँक लोक डिपॉझिट काढून घेत होते. अजय भाऊच्या नेतृत्वाखाली बँकेने नेत्रदीपक अशी प्रगती केली आणि आमच्या विंचूरला माझ्या रूपाने चेअरमन पदाची संधी दिली. अजय भाऊ, त्याबद्दल तुमचे माझ्या परिवार व गावकऱ्यांच्या वतीने आभार मानतो. तसेच ही शाखा भरभराटीस येण्यासाठी सर्व विंचूरकरांना विनंती करतो की आपले व्यवहार, आपल्या ठेवी, आपले कर्ज प्रकरणे या बँकेत करावी. तर भाऊ, आपण म्हटल्याप्रमाणे 6 महिन्यात खरोखर शाखा दिली. अशीच प्रगती बँकेची होत राहावी सभासद म्हणून.
शुभेच्छा व्यक्त करतो व सर्व विंचूरकरांच्या वतीने आलेल्या सर्व पाहुण्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
आज लासलगाव मर्चंट बँकेच्या विंचूर येथे चौथ्या शाखेचं घर उद्घाटन झालेलं आहे. हे उद्घाटन रिझर्व्ह बँकेचे संचालक श्री सतीशजी मराठे यांच्या हस्ते या ठिकाणी झालं. खरं विंचूर पंचक्रोशीची मागील कित्येक वर्षापासून या ठिकाणी मागणी होती का लासलगाव मर्चंट बँकेची शाखा हे विंचूर पंचक्रोशीत व्हावी आणि रिझर्व्ह बँकेच्या काही अडचणीमुळे ते मग आम्ही मागील 4-5 वर्षात करू शकत नव्हतो. पण आता रिझर्व्ह बँकेच्या परमिशनने, परवानगीने ही चौथ्या शाखेचं आज उद्घाटन झालं. खरं म्हणजे विंचूर पंचक्रोशीत असलेले 10 ते 15 गाव आणि विंचूर गाव यांच्यासाठी लासलगाव मर्चंट बँकेने ही शाखा या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. या ठिकाणी संपूर्णपणे सर्व प्रकारचे कर्ज, ठेवी, विविध प्रकारचे लॉकर्स त्या ठिकाणी सर्वांना त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले झाले. माझी नम्र विनंती आहे सर्व विंचूरकरांना आणि आसपासच्या परिसरातील लोकांना का तुम्ही आपले खाते या बँकेत उद्घावेत. तुमच्यासाठी कर्जाची सुविधासुद्धा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून देऊ. तसेच दैनंदिन कारभारासाठी लागणारी जी काही गरजा आहेत ती ही बँक त्या ठिकाणी उपलब्ध करून देईल. RTGS facility, NEFT facilities, बाकी पाटील महाविकास मंडळातर्फे असलेले कर्ज, असे असंख्य जे गव्हर्नमेंटच्या बी काही स्कीम्स आहेत त्या सर्व विंचूर पंचक्रोशातील लोकांना आपल्याच गावात आपल्याच ठिकाणी या ठिकाणी प्राप्त होतील. सर्वांना मी नम्र विनंती करतो की लासलगाव मर्चंट बँक ही नाशिक जिल्ह्यातील एक सुदृढ आणि चांगली बँक, FSW म्हणून चांगली बँक त्या ठिकाणी आहेत आणि तुमचा विश्वासानेच ते आज एवढ्या पुढे प्रगती करत आहेत. भविष्यातसुद्धा तुमचा असाच विश्वास बँकेवर ठेवा. आपले खाते, आपल्या लागलेल्या कर्जाची जी काही असेल ती त्या ठिकाणी मागणी करा. विंचूर शाखेतील कर्मचारी तुम्हाला त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे सेवा त्या ठिकाणी देतील, हीच गवाही मी या ठिकाणी देतो. आपल्याला धन्यवाद. जय हिंद, जय सहकार.
वृत्तसंकलन विभाग, Laksh News, नाशिक.